शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. तर मंडळी तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. तर मित्रांनो, आम्ही नेहमीच व्हिडिओ बनवत असतो म्हैस पालन व्यवसायाचे. तर मी आता पुणे जिल्ह्यातील शिक्रापूरजवळ 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच यातून तुम्हाला माहिती भेटेल. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव अक्षय विजय शिंदे, विठ्ठलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
कधीपासून करता हा व्यवसाय?
हा व्यवसाय मी 10 वर्ष झाले करतो.
बरं, आता किती म्हशी आणल्या तुम्ही मग?
मी आता सरांकडून 11चा लॉट आणलाय.
बरं, महावीर सराकडून. कैसे हो महावीर सर?
नमस्कार सर जी, बहुत अच्छा लगा सर जी, बहुत खुशी मिली।
कैसा लगा महाराष्ट्र? मौसम में क्या है अंतर?
मौसम ठीक है सर जी, नॉर्मल मौसम, बहुत अच्छा मौसम है। अभी शिंदे साहब के पास आया, सर के पास, ये अभी लोट लेके आया है, अभी शायद 1 महीना हो गया सर।
हाँ, आज ही एक महीना हो गया.
ओके.
बाकी लोट के बारे में सर जी बताएंगे कैसा लगा कैसा रहा।
हं, हं. म्हणजे एक महिना झाला इथं म्हशी आल्यात.
हो, आज झालं.
हां, तर कशा आणल्या म्हशी, काय किमतीनं आणल्या, कसं वाटलं तिथं?
म्हशी जशी म्हैस तसं क्वालिटी, तिथं म्हैस आहे तसे पैसे पण आहेत.
हं, हं,
तर म्हैस आपण 1,61,000 ते 1.5 लाखापर्यंत खरेदी केली, 1.40पर्यंत सरांकडं.
हं, हं, हं. काय मिल्क कॅपॅसिटीच्या म्हशी तुम्ही खरेदी केल्यात?
14-16 लिटर आहेत, 8, 6, 12.
म्हणजे आपल्या इथं दूध तेवढ्यात देतात का?
हो, ते देतात ना.
मग तिथं तुम्ही कसं कसं खरेदी करत होता, प्रोसेस काय काय होती नक्की?
तिथनं आपण 2 टाईम दूध काढून, 3 टाईम धार काढून घ्यायचो.
हं, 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 हं.
गेलेली म्हैस दुधावाले इथं घ्यायचो आपण सरांच्या माहितीने.
एक लॉट तुम्ही इथं आणला तो त्यासाठी खरेदीसाठी किती दिवस गेले नक्की?
माझे तसे तिथं खरेदीला 6 दिवस गेले, पाऊस होता.
हं, हं, हं.
इथं यायला मशीनला 5 दिवस गेले, मी तसे 11 दिवस लागतात गाडी यायला.
मग टोटल 11 दिवसात तुमचं इथं म्हशी आल्या. तुम्ही तिथं गेलता का खरेदीला?
हो,
हं. तिथं खरेदी करताना काय काय बघायचं आणि कशी खरेदी करायचं नक्की?
तिथं मी गावखेड्यात जायचो, सरांची गाडी असायची, सर न्यायची आम्हाला सकाळची लवकर येऊन.
हं, हं, हं,
तर आम्ही गावागावात असे एक 70, 80, 90 किलोमीटर फिरून तलावातल्या म्हशी घेतल्या आम्ही.
हं, हं, हं. आणि तिथं जाऊन व्यवहार व्हायचा.
हो, म्हैस आपली आवडली तर सर म्हणायचे, सरांना आवडली तर सर म्हणायचे घ्या, नाही आवडली तर म्हणायचे नका घेऊ, तुमच्या चॉईसनी.
हं, हं, हं. बरं. म्हैस पालनमध्ये काय काय वेळेस बरेच फसवणूक होते आणि खरेदी वेळच्या टायमिंगला बरेच काय काय वेळेस जे तरुण आहेत त्यांना नवीनला काय कळत नाही, तर तुम्ही त्यांना काय सांगाल की खरेदी करण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
कोणत्या पण धंद्यातली आपल्याला स्वतः जनरल असलं तर घेतलं पाहिजे.
हं,
म्हशीची पण आपल्याला 70% नॉलेज पाहिजे तर तो धंदा केला पाहिजे.
हं, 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 हं,
सरांचे पण गाईड एक नंबर आहे, सरांच्या माहितीने घेतलं पाहिजे. कोणता पण धंदा स्वतःला कॉन्फिडन्स पाहिजे.
हं, हं.
म्हैस आहे ते आज स्वतःच्या हिमतीवर घेतली पाहिजे, इथं येऊन काय होते काय असं.
हां.
पण जनरल थोडं जास्त पाहिजे ना आपल्याला पण त्या धंद्यातलं
बरोबर. हं. म्हणजे आपल्याला स्वतःला माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे.
हं. आता ह्यांची जी तिथं सिलेक्ट करण्याची पद्धत वगैरे ती कशी वाटली तुम्हाला मग?
एक नंबर आहे सर.
हं,
सर म्हणजे एक नंबर चॉईसला आहे.
हं, हं. म्हणजे
सरांच्या चॉईसला म्हैस लागली की फेल नाही.
बरं, आता तशा तिथं जे म्हशी देत होत्या दूध, तशा आपल्या इथं देतात का?
जास्त देतात.
आपल्या इथे जास्त देतात त्यांच्यापेक्षा दूध.
जो लॉट येतो तो कसा इथं आल्यानंतर सेट करता त्याला मग?
त्यांचे सरांचे दोन बाया येतात, एक 10 दिवस राहतात, म्हशींना चांगलं खाणं पिणं ते हळूहळू करून दूध आणून म्हशी देतात. मग आपल्या आपल्या बाह्याने पाहिजे.
मग आता ह्या ज्या म्हशी आहेत इथं किती लिटर जास्तीत जास्त दूध दिलं मग तुम्ही काढता?
7, 7.5, 8पर्यंत गेल्यात म्हशी काय.
म्हणजे एका टायमिंग?
हो.
मग आता सध्या ह्या व्यवसायातून तुम्हाला उत्पन्न किती भेटेल असं वाटतंय?
सरासरी महिन्याला खर्च अर्च जाऊन मला 1 लाखाच्या वर उत्पन्न भेटेल, 1,10,000पर्यंत तरी लाख पर्यंत फिक्स आहे.
म्हणजे आता ह्या मशीनच्या दूध तुम्ही जे काढता त्यानुसार तुम्ही हे कॅल्क्युलेशन सांगताय?
हो.
बरं, आता तुमच्याकडे गायी पण आहेत आणि म्हशी पण आहेत, तर सगळ्यात भारी कुठली की आपल्या शेतकऱ्यांना उत्पन्न कमवून देण्यासाठी उत्पन्न जास्त भेटणारी, म्हणजे म्हैस का गाय परवडते कुठली?
तसं गाय पण चांगली आहे आणि म्हैस पण आहे. फक्त म्हैशीचं दुधाला मार्केट जास्त आहे, गायच्या दुधाला मार्केट कमी आहे. पण म्हशीला डिमांड सध्या जास्त आहे.
मग आता तुम्ही दूध विक्रीचं नियोजन कसं करताय मग?
दूध एक आपल्या शिक्रापूरला डेअरी आहे आपली शिंदे डेअरी म्हणून आणि एक प्लॅन्ट एक आहे डेअरीचा, तिथे एक आहे आपलं दूध.
म्हणजे तिथं जाऊन विकता का तुम्ही स्वतःच हे करता?
आपलं डेअरी तिथं तिथे येते.
हां, तुम्ही दुसऱ्यांचं पण घेता का मग?
हो.
बरं, काय रेटने विकता मग?
दूध आपण 75 रुपयाने देतो.
तिथं? बरं, तर आता ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायच्या आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल मग?
सरांच्या
ह्यांच्याकडून घेण्यासाठी काय काय म्हणजे आहेत का व्यवस्थित कसं आहे?
सरांच्या चॉईसनी म्हैस घेतली तर दूध देतेस, आपल्यापेक्षा त्यांची चॉईस चांगली आहे. आणि 100% जा, काही विषय नाही तिथं, काही फसवणुकीचा विषय नाही, काय नाही.
मग ह्याला चारा वगैरे काय काय इकडे देता तुम्ही?
आपल्या इथं ऊस आहे, वाड आहे, मका आहे, गिन्नी गोल आहे, गव्हाचं हे काडे.
म्हणजे घरचा आहे चारा सगळा? आणि ह्याला खुराकामध्ये काय काय?
खुराकामध्ये सरकी, हरभरा चुनी आहे, मका चुनी, भुसा.
ओके. महावीर जी, तो जो किसान लेने आने वाले हैं तो उनको लिए क्या सलाह होगा आपका?
मैं सर जी ये बोलना चाहता हूँ, शिंदे साहब का भी मान लो 20-22 दिन पहले लौट आया था. अभी मैं देखने आया कि अभी वो दूध कैसा निकाल रही है, कैसा नहीं निकाल रहा है. उस टाइम जैसे हमने खरीदी की थी, फर्स्ट भैंस 1,20,000 की ली थी. उसके बाद जोड़ा लिया हमने, 2,20,000 का लिया था. उसके बाद चौथी भैंस ली थी 1,27,000 की. उसके बाद ये टोटल भैंस 10 भैंस ली थी, उसमें कैलकुलेशन भी है. और अभी शिंदे साहब से ये पूछना चाहिए, उसमें दूध कितना टोटल भी. इसमें 1.35 की भी थी, 1.45 की भी थी, 2.20 का जोड़ा था, 1.20 1.20 की दो थी, 127 का भी भैंस था और 1,61,000 का सबसे टॉप भैंस था.
ओके, मतलब कम से कम अभी क्या रेट चल रहा है?
कम से कम सर जी ये ले मान लो 12 से 13, 12 प्लस की भैंस है 1,10,000 से और 16-17 लीटर तक की 1.50, 1.55 तक है।
ओके, और इधर आने का ट्रांसपोर्ट चार्जेस कितना रहता है?
ट्रांसपोर्ट सर जी मान लो कम ज़्यादा होता रहता है, कभी भी 2000 कम, कभी ज़्यादा हो जाता है। जैसे हमारे भैया लोग आते हैं इधर, बिल्कुल सेट करके अच्छी तरह से तब जाते हैं। कोई भी दिक्कत आती है तो हम उसके जिम्मेवार है। किसी टाइम में फ़ोन करो, हम उसी टाइम।
ओके, तो मेरे का एक सबसे मतलब एक क्वेश्चन ऐसा है कि यूट्यूब पे हर रोज बहुत वीडियो डालते हैं.
बिल्कुल बिल्कुल.
उसमें ये नहीं है, लेकिन तुम्हारा ही पास ही क्यों किसान आए?
सर जी, क्योंकि हम अपने कस्टमर को अच्छा करके देंगे और अच्छी फैसिलिटी देंगे ना, तभी कस्टमर आएगा. और अभी हम अपने भैंस दिलवा दिया और सोचे कस्टमर का अपना पैसा आ गया, चलो आगे, लेकिन आगे भी वो चलना चाहिए कस्टमर. आगे लंबे टाइम चलेगा तो हमारा फायदा के साथ उसका भी फायदा है.
मतलब रिपीट कस्टमर.
रिपीट आना चाहिए सर जी. कस्टमर बचेगा तो हम बचेंगे, बगैर कस्टमर हमारा कुछ भी नहीं है सर. इसलिए कस्टमर को हर तरह की सुविधा देना हमारी जिम्मेवारी है.
रोशन सर, तुम्हाला तर सगळे ओळखतातच, तर आता तुमचं कसं चालू आहे?
एकदम व्यवस्थित.
ओके, तर ह्यांच्याकडं व्यापारी म्हणून कसं बघतात आणि कसं बघायला पाहिजे?
एक व्यापारी म्हणून जर असं त्यांचं सांगायला गेलं तर भरपूर काय आहे. आम्ही जवळजवळ त्यांच्याकडे 2 महिने काढलेले आहेत, तेवढ्या म्हशी आम्ही त्यांच्याकडून खरेदी केल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. मी शेतकऱ्यांना फक्त एवढंच सांगेल की व्यापारी निवडताना एक असा व्यापारी निवडा की जो त्याच्याकडे तुम्हाला परत जाता येईल. जर तुम्ही एकदाच गेले आणि जर त्यांच्याकडून तुमची फसवणूक झाली तर तुम्ही परत त्या धंद्यात जाऊ शकत नाही. त्यामुळे व्यापारी निवडताना असे महावीर नैनसारखेच व्यापारी निवडा की ज्याकडे तुम्ही परत परत जाल आणि चांगल्या म्हशी खरेदी करून तुमचं नुकसान होणार नाही याची दक्षता.
बरोबर. पण आता बरेच तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ह्यामुळंच एखादी म्हैस ही झाली तर लगेच शेतकऱ्यांना वाटते की हा व्यवसाय तोट्यात जातोय, म्हणजे हा परवडत नाही. त्यासाठी सुरुवातीला सिलेक्शन महत्वाचं पाहिजे. तर त्याविषयी काय सांगाल, म्हणजे कसं?
सिलेक्शन करताना पहिलं तर आपल्याला त्या मशीनबद्दल नॉलेज पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण म्हैस बघायला जातो तर ती म्हैस बघता क्षणी आपल्याला कळली पाहिजे की ही म्हैस ह्याच्यामध्ये काय फॉल्ट आहे किंवा ही दूध देईल का नाही हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि त्यासोबत महावीर नैन ते असतातच, त्यांचं मार्गदर्शन भेटतं. त्याच्यामुळे माझ्या अनुभवाने तर अजूनपैकी त्यांच्या चॉईसमधली म्हैस तरी फेल नाही गेली पाहिजे आणि जात नाही.
ओके, शेवटचा काय सल्ला असेल तुमचा?
म्हैस व्यवसाय करताना हरियाणाला गेलं तर बिंदास सरांक जा आणि हरियाणाच्या म्हशी लाईफ टाईम दूध देणार आहेत आणि शांत स्वभावाच्या आहे. जरी बच्चा असला नसला तरी कोणत्या पण बच्चा दूध देते म्हैस, थंडा म्हैस आहे.
म्हणजे दुधाला काय फरक पडत?
काही फरक नाही, तिला कोणतं पण पारडू लावलं तरी दूध देते.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.